नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे दोन चल असणारी गणिते. आता आपण डायरेक्ट एक्झाम्पल घेऊ आणि ते त्यानुसार आपण कन्सेप्ट क्लिअर करत जाऊ. आता पहिला प्रश्न आहे, एका शेतकऱ्याजवळ काही कोंबड्या व काही शेळ्या आहेत. म्हणजे आपण आधी एक्स आणि वायचे पद्धतीने सोडू आणि त्यानंतर आपण डायरेक्ट पद्धतीने कसं सोडवता येतं ते बघू. आता कोंबड्यांची संख्या आपण एक्स घेतली आणि शेळ्यांची संख्या आपण वाय घेतली, तर एकूण डोक्यांची संख्या किती आहे? दोनशे चाळीस. म्हणजे असं लिहिता येईल एक्स अधिक वाय बरोबर दोनशे चाळीस. आणि पायांची संख्या, आता कोंबड्यांच्या पायांची संख्या किती होईल? दोन एक्स आणि शेळीच्या पायांची संख्या किती होईल? चार वाय. अशी किती आहे? सहाशे चाळीस. आता जेव्हा एक दोन इक्वेशनमध्ये वेगवेगळे चल असतील तर त्यातील एक आपल्याला कॅन्सल करावा लागतो. आपल्याला काढायचं आहे काय आता? कोंबड्यांची संख्या, म्हणजे काय कॅन्सल करावं लागेल? हा वाय कॅन्सल करावा लागेल. तर याला कितीने गुणावं लागेल? इथे चार वाय आहे, म्हणजे इथे कितीने गुणावं लागेल? चारने. जर चारने गुणलं तर काय इक्वेशन तयार होईल? चार एक्स अधिक चार वाय बरोबर नऊशे साठ. आता वजाबाकी करावं लागेल, वजा दोन एक्स अधिक चार वाय बरोबर सहाशे चाळीस. आता जर वजाबाकी केली तर चिन्ह बदलतात. चार एक्स वजा दोन एक्स किती आले? दोन एक्स. चार वायला चार वाय कॅन्सल झाला, बरोबर शून्य दोन तीन, म्हणजे एक्स बरोबर तीनशे वीस भागिले दोन, एक्स बरोबर किती आला? एकशे साठ. म्हणजे कोंबड्या एकूण किती असतील? एकशे साठ असतील. आता डायरेक्ट पद्धत पहा. वाय बरोबर, वाय कशाचा आहे? संख्या शेळ्यांची संख्या आहे. वाय बरोबर एल भागिले दोन वजा एच. एल किती आहे? एल म्हणजे काय? पायांची संख्या किती आहे? सहाशे चाळीस भागिले दोन आणि वजा एच म्हणजे डोक्यांची संख्या. डोक्यांची संख्या किती आहे? दोनशे चाळीस. दोनने भाग दिला तीनशे वीस. तीनशे वीस वजा दोनशे चाळीस किती आलं? ऐंशी. आता ही वाय म्हणजे कशाची संख्या आहे? शेळ्यांची संख्या. आपल्याला एक्सची की म्हणजेच कोंबड्यांची संख्या काढायची, तर एकूण संख्या किती आहे त्यांची? दोनशे चाळीस वजा ऐंशी म्हणजे किती आलं? एकशे साठ. म्हणजे कोंबड्यांची संख्या किती मिळाली? एकशे साठ. नेक्स्ट, हे पण आपल्याला एक्स आणि वायच्या पद्धतीने सोडवता येतं, पण आपण डायरेक्ट पद्धतीनं सोडवू. आता एका प्रश्नपत्रिकेत चाळीस प्रश्न असून प्रत्येक बरोबर उत्तराला बरोबर उत्तराला पाच गुण, चुकीच्या उत्तराला दोन कमी गुण कमी होतात. सुनीलने सर्व प्रश्न सोडवले आणि त्याला किती मिळाले? पंच्याण्णव गुण. आता आपण असं समजायचं की त्याने सगळेच्या सगळे प्रश्न बरोबर सोडवले. आता बरोबर सोडवल्यानंतर किती गुण मिळतात? पाच. म्हणजे टोटल त्याला किती मिळाले असते? दोनशे. पण त्याला मिळाले किती? पंच्याण्णव. आता पंच्याण्णव मिळाले म्हणजे किती आले? एकशे पाच. आता या एकशे पाचला कितीने भाग द्यायचा? तर हे पाच अधिक हे दोन, टोटल किती झाले? सात. या एकशे पाचला सातने भाग दिला तर येतात काय? चुकलेले प्रश्न. चुकलेले किती? सात एके सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे किती चुकले त्याचे? पंधरा प्रश्न चुकले. आधी काय करायचं? किती एकूण प्रश्न सोडवले त्याला त्याला एकूण किती गुण मिळाले असते ते घ्यायचं. त्यानंतर एक किती त्याला गुण मिळाले, ॲक्च्युली किती मिळाले ते, त्यानंतर हे पाच आणि हे दोन, टोटल सात, त्याला भाग दिला, चुकलेले प्रश्न मिळाले. नेक्स्ट, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर तेरा आणि चार एक्स वजा वाय बरोबर पाच. पहा आपल्याला वायची किंमत काढायची आहे, म्हणजे आता कॅन्सल काय करावं लागेल आपल्याला? एक्स कॅन्सल करावं लागेल. इथं चार आहे, चार एक्स आहे, इथं दोन एक्स आहे, म्हणजे इथं कितीने गुणावं लागेल? दोनने. आता नवीन इक्वेशन काय येईल मग? चार एक्स अधिक सहा वाय बरोबर तेरा दोने सव्वीस, चार एक्स वजा वाय बरोबर पाच. वजाबाकी केल्यानंतर इथले चिन्ह बदलतात. चार एक्सला चार एक्स गेले, सहा वाय अधिक वाय झाले सात वाय बरोबर एकवीस सॉरी सव्वीस वजा पाच किती झाले? एकवीस. वाय बरोबर एकवीस भागिले सात म्हणजे किती? तीन. आपला उत्तर काय असेल? तीन. नेक्स्ट, एका शेतात वीस कोंबड्या, पंधरा गायी व काही गुराखी उभे आहेत. आता यांच्या डोक्यांची संख्या आणि पायांची संख्या. पहा काय म्हटलंय, एका शेतात वीस कोंबड्या, पंधरा गाई व काही गुराखी उभे आहेत. सर्वांच्या पायांची एकत्रित संख्या डोक्यांच्या संख्येपेक्षा सत्तरने जास्त आहे. म्हणजे डोक्यांची संख्या किती आली ही वीस अधिक पंधरा आणि काही गुराखी आहेत म्हणजे एक्स, म्हणजे टोटल किती झाले पस्तीस अधिक एक्स. आणि पायांची संख्या काय आहे या याच्यापेक्षा कितीने जास्त आहे, सत्तरने जास्त आहे. आता पायांची संख्या वीस कोंबड्यांच्या पायांची संख्या किती आली दोन, म्हणजे गुणुले दोन, वीस गुणुले दोन चाळीस अधिक पंधरा गुणुले चार साठ अधिक एक्स गुणुले दोन दोन एक्स, म्हणजे याची संख्या किती आली शंभर अधिक दोन एक्स. आता जसं वाक्य आहे तसं सर्वांच्या पायांची सर्वांच्या पायां सॉरी पायांची संख्या ही सर्वांच्या डोक्याच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे, सत्तरने जास्त आहे. मग आता हे शंभर अधिक दोन एक्स बरोबर पस्तीस अधिक सत्तर किती झाले एकशे पाच अधिक एक्स. हा एकशे शंभर इकडं आला, एक्स तिकडे गेला, दोन एक्स वजा एक्स एक्स आणि एकशे पाच वजा शंभर किती झाले पाच, म्हणजे गुराखी किती उभे होते पाच गुराखी उभे होते. नेक्स्ट, एका प्राणी संग्रहालयात सिंह व मोर यांची एकूण संख्या पन्नास व त्यांच्या पायांची एकूण संख्या एकशे चाळीस आहे, तर प्राणी संग्रहालयातील सिंहाची व मोरांची संख्या किती? आता इथे एक राहिलं, सा इथं राहिलं मोरांची अनुक्रमे, अनुक्रमे फार महत्त्वाचं आहे. अनुक्रमे म्हणजे सिंहाची संख्या आधी आली पाहिजे मगच मोरांची संख्या आली पाहिजे. ठीक आहे. आता पहा आपल्याला माहीत आहे काय वाय, वाय म्हणजे काय चार पाय, म्हणजे चार पायांची, चार पायांच्या प्राण्यांची संख्या म्हणजेच कोण आहे वाय सिंह. वाय बरोबर काय एल भागिले दोन वजा एच बरोबर एकूण पायांची संख्या एकशे चाळीस भागिले दोन वजा पन्नास, सत्तर वजा पन्नास किती आले वीस, म्हणजे सिंहांची संख्या किती आली वीस. आणि मोरांची संख्या किती मिळाली, एकूण किती आहेत पन्नास आहेत वजा वीस बरोबर तीस. आता इथं पण तेच आहे, इथं आता वेगवेगळे आहेत. ठीक आहे, म्हणजे सिंहांची संख्या किती मिळाली? वीस. आणि मोरांची संख्या किती मिळाली? तीस. म्हणजे उत्तर आपलं काय असेल? ऑप्शन नंबर तीन. नेक्स्ट क्वेश्चन, ए अधिक बी बरोबर पंधरा, ए वजा बी बरोबर पंधरा, ए अधिक बी बरोबर पंधरा, ए वजा बी बरोबर एक. आता एक लक्षात घ्या, जर संख्या समान आहेत आणि त्यांची एका ठिकाणी बेरीज दुसऱ्या ठिकाणी फरक असेल किंवा वजाबाकी असेल तर मोठी संख्या बरोबर पंधरा अधिक एक यांची बेरीज करायची आणि भागिले दोन, सोळा भागिले दोन आठ, आणि लहान संख्या लहान संख्या बरोबर यांची वजाबाकी करायची भागिले दोन, पंधरा वजा एक चौदा भागिले दोन सात. म्हणजेच लक्षात ठेवा, समजा असं असेल ए अधिक बी बरोबर जर एक्स दिला असेल, आपण घेतलाय, आणि ए वजा बी बरोबर जर वाय असेल तर मोठी संख्या, आपण मोठी संख्या ए घेऊ, तर ए बरोबर काय असेल? एक्स अधिक वाय भागिले दोन आणि बी बरोबर काय असेल? एक्स वजा वाय भागिले दोन. पण कंडिशन काय? समा दोन संख्या समान असतात पाहिजेत आणि त्यांची एका ठिकाणी बेरीज आणि एका ठिकाणी वजाबाकी. आता एक संख्या मिळाली आठ, एक मिळाली सात आणि त्यांचा गुणाकार विचारला आहे सात आठ छप्पन्न, म्हणजे उत्तर काय असेल? छप्पन्न. नेक्स्ट, एका प्रश्नपत्रिकेत पन्नास प्रश्न विचारले, बरोबर उत्तरासाठी चार गुण, उत्तर चुकल्यास दोन गुण कमी. रामूने सर्व प्रश्न सोडवले, त्याला ब्याण्णव गुण मिळाले, तर त्याने बरोबर प्रश्न किती सोडवले? आता दिलंय काय, काय सो कसं सोडवायचं आणि काय काढायचं, ह्या तीन पद्धत तीन लक्षात ठेवायचं. दिलंय काय, पन्नास प्रश्न आहेत, चार गुण बरोबर उत्तरासाठी, दोन गुण कमी होतात चुकण्यासाठी म्हणजे चुकलेल्या प्रश्नासाठी, आणि त्याला मिळाले एकूण ब्याण्णव गुण. आता काय करायचं आपण, त्याने आपण असं समजायचं त्याने सगळेच्या सगळे बरोबर सोडवले, म्हणजे एकूण त्याला किती मिळाले असते? दोनशे गुण मिळाले मिळाले असते, पण मिळाले किती? ब्याण्णव, म्हणजे त्याला मिळाले किती? ब्याण्णवच मिळाले, तर किती राहिले? आठ, त्याला राहिले किती? एकशे आठ. आता एकशे आठला काय करायचं? भागिले, हे काय आहेत? चुकलेले. एकशे आठ भागिले काय करायचं? हे चार अधिक हे दोन, टोटल किती झाले? सहा. सहा एके सहा, राहिले चार, अठ्ठेचाळीस झाले, आठ संग अठ्ठेचाळीस, म्हणजे त्याचे चुकलेले प्रश्न किती झाले? अठरा. तर बरोबर किती असतील? त्याने एकूण किती सोडवले? पन्नास सोडवले, त्यातले अठरा चुकले, तर बरोबर किती आले?
बत्तीस. म्हणजे आपले उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर दोन, सॉरी तीन. नेक्स्ट, दोन साडी आणि दो चार शर्ट यांची एकूण किंमत सोळाशे आहे. एक साडी आणि सहा शर्ट एवढ एक साडी आणि सहा शर्ट एवढ्याच रकमेत आपण विकत घेऊ शकतो. तर जर एका व्यक्तीला बारा शर्ट खरेदी करायचे असेल तर किती रुपये द्यावे लागतील? पहा, दोन साडी, साडीसाठी आपण एक्स घेऊ, साडीसाठी एक्स आणि शर्टसाठी वाय घेऊ. दोन एक्स अधिक चार वाय बरोबर सोळाशे आणि एक्स अधिक सहा वाय बरोबर पण सोळाशेच. आता <clears throat> एक काहीतरी कॅन्सल करायचं. आता शर्ट, शर्टची किंमत काढायची आपल्याला. शर्ट म्हणजे काय आहे? वाय. म्हणजे इथं कितीने गुणावं लागेल? दोनने. काय होईल? दोन एक्स अधिक बारा वाय बरोबर बत्तीसशे आणि इथं दोन एक्स अधिक चार वाय बरोबर सोळाशे भागिले, सॉरी आता वजा वजा केलं तर चिन्ह बदलतील. दोन एक्सला दोन एक्स कॅन्सल झाले, बारा आठ वाय राहिले, सॉरी आठ वाय राहिले आणि बत्तीसशे वजा सोळाशे किती? सोळाशे. वाय बरोबर किती आलं? दोनशे. वाय बरोबर जर दोनशे असतील तर बारा शर्ट, एका शर्टची किंमत दोनशे, तर बारा शर्टची किंमत किती? दोन हजार चारशे रुपये. नेक्स्ट, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्सची किंमत आता दिलेली आहे सरळ सरळ, म्हणजे एक्सची किंमत इथं ठेवली, चार गुणिले एक किती झाले? चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार, पाच वाय बरोबर किती? पंधरा. तर वाय बरोबर किती आला? पाच त्रिक पंधरा. नेक्स्ट, तीन म्हशी व पाच गायींची किंमत सारखी आहे. आता एका म्हशीची किंमत आपण एक्स घेऊ आणि एका गायीची किंमत आपण वाय घेऊ, म्हणजे तीन एक्स आणि पाच वाय यांची किंमत समान आहे. तीन गा म्हशी आणि पाच गायींची किंमत समान आहे, म्हणजे याचं गुणोत्तर काय आलं? एक्स भागिले वाय बरोबर पाच छेद तीन. आता पुढे काय म्हटलंय? चार एक्स म्हणजे चार म्हशी आणि सहा गायी यांची किंमत किती आहे? एकोणीसशे रुपये. तर एक्सची किंमत आपल्याला माहीत आहे पाच आहे, वायची किंमत तीन आहे, पाच चौक वीस अधिक सायत्रिक अठरा याची किंमत किती आहे? एकोणीसशे. अडोतीसची किंमत किती मिळाली? एकोणीसशे. तर एकची किंमत किती मिळाली? एकोणीसशे भागिले अडोतीस म्हणजे पन्नास. तर एका म्हशीची किंमत किती आहे? एका म्हशीची किंमत पाच आहे, एकची किंमत पन्नास, तर पाचची किंमत किती मिळाली? दोनशे पन्नास रुपये. म्हणजे एका म्हशीची किंमत किती झाली? दोनशे पन्नास रुपये. नेक्स्ट, आता मगासारखंच दोन संख्यांची आपण एक संख्या एक्स घेऊ, दुसरी संख्या वाय घेऊ, यांची बेरीज किती आहे? शहाण्णव. दुसरी संख्या काय आहे? दोन, त्याच संख्यांची वजाबाकी किती आहे? चोवीस. म्हणजे मोठी संख्या काढण्यासाठी काय करतो आपण? शहाण्णव अधिक चोवीस भागिले दोन किती आले? सहा चार दहा एक नऊ तीन बारा, बारा भागिले दोन किती? सॉरी एकशे वीस भागिले दोन किती? साठ. आणि लहान संख्या बरोबर शहाण्णव वजा चोवीस भागिले दोन किती आले? दोन सात, बहात्तर भागिले दोन छत्तीस. आता या संख्यांची या संख्यांचं गुणोत्तर काढायचं आहे. साठ छत्तीस, बारा पंचे साठ, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे काय आलं? पाचास तीन. यामध्ये कोणाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.